नमस्कार मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भातील मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पीक पाण्याखाली गेली असून अनेक ठिकाणी शेतकरी हताश झाले आहेत. अशा परिस्थितीत राज्य सरकारकडून तातडीने प्रयत्न सुरू झाले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. त्याचबरोबर मंत्री पंकजा मुंडे यांनी जालना जिल्ह्यातील बाधित गावांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील पाहणी दरम्यान अजित पवारांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी स्पष्ट केले की निधीची कोणतीही चिंता नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. पंचनाम्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार असून मदतीसाठीची पासष्ट मिमी पावसाची अट रद्द केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळवताना अडचणी येणार नाही. यावेळी अजित पवारांनी देवगाव, वालवड आणि पारगाव अशा अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीची माहिती घेतली आणि कांदा तसेच इतर पिकांच्या हानीबद्दल थेट शेतकऱ्यांकडून परिस्थिती जाणून घेतली. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही शक्य आहे ते करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. दरम्यान मंत्री पंकजा मुंडे यांनी परतूर तालुक्यातील गोळेगाव गावाला भेट दिली. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे गावाला मोठा वेढा बसला होता. यामुळे दोन ते अडीच हजार नागरिकांना मध्यरात्री शेजारच्या लोणी गावात स्थलांतर करावे लागले. पंकजा मुंडे यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांची अडचण समजून घेतली आणि नुकसानाची माहिती घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.